आपल्याला हा अनुभव बऱ्याच वेळेला येतो. एखादी गोष्ट करून पाहताना ती फसते, काही नुकसान होतं, आर्थिक, कधी मानसिक, भावनिकसुद्धा. आपण म्हणतो की अनुभव वाईट होता खरा, पण बराच काही शिकून गेला. पैसा पुन्हा कमवता येईल, मनावर झालेल्या जखमा एक वेळ भरून निघतील, पण एक नुकसान कोणत्याच माणसाला परवडणारे नसते, ते म्हणजे वेळेचे नुकसान, जे भरून निघणे शक्य नाही. याचे सगळ्यात मोठे नुकसान होऊ शकते विद्यार्थी दशेतील मुलामुलींचे. शाळेतून कॉलेजमध्ये प्रवेश करताना त्यांच्या अननुभवी डोळ्यात कित्येक दिवा स्वप्न तरळत असतात. त्यांचे मन कुठल्या दिशेला वळेल याचा त्यांना जराही अंदाज नसतो. त्यांची खरी आवड, क्षमता अजून आकार घेत असते आणि आयुष्याच्या याच उंबरठ्यावर असताना त्यांना एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घ्यावायचा असतो. पुढे यश, समृद्धी, मान आणि सुख मिळवण्यासाठी कोणते शिक्षण घ्यावे हा निर्णय घेताना त्यांच्यापाशी अनुभव तोकडा आणि प्रलोभनं अचाट. त्यांना निर्णय घ्यायला मदत करणारे आईवडील, आप्तेष्ट, ज्येष्ठ मित्र, परिवार वगैरे स्वतःच्या आयुष्यात आलेल्या अनुभवाच्या जोरावर चुका करून, ठेचा खाऊन काही ठाम मते बनवून बसलेले असतात. त्यांच्या आयुष्यातले बहुतांशी अनुभव कालबाह्य झालेले असतात आणि त्यांनी दिलेले सल्लेसुद्धा. हल्ली सगळ्यांच्या मनात एक समीकरण पक्के आहे की चांगले मार्क म्हणजे उत्तम क्वालिफिकेशन, म्हणजेच दर्जेदार नोकरी, ज्यामुळे मिळेल मुबलक पैसा. बहुतेक लोकांमध्ये पसरलेला हा एक भयानक गैरसमज आहे. भयानक अशासाठी की या एका चुकीच्या गृहीतकामुळे आयुष्याचे पुढचे सगळे गणित चुकते. मार्क्समुळे जॉब मिळतो खरा, पण आनंद नाही. मार्क्समुळे जर काही मिळत असेल तर तो केवळ पहिला जॉब. नंतर मात्र मुलामुलींना कामातील निपुणताच मदतीला येईल. यासाठी कामाचे क्षेत्र त्यांच्या आवडीचे असावे. यात त्यांच्या या शब्दावर जोर आहे, हे कृपया समजून घ्यावे. तसे नसल्यास त्यांचे काम हे केवळ पैसे कमवायच्या दबावाखालीच असेल आणि परिणामी त्यांची उत्पादकता त्यांच्या क्षमतेपेक्षा खाली असेल. या उलट जर दबावाऐवजी एकाग्रतेने ते काम करू शकले तर त्यांच्या हातून जाज्वल्य कार्य होईल. एकाग्रता मिळवण्याचा एक सिद्ध मार्ग आहे ध्यान, मेडिटेशन. जसे शरीर सामर्थ्य वाढवण्यासाठी व्यायाम अत्यावश्यक आहे, तसेच मनाची शक्ती वाढवण्यासाठी अध्यात्माची नितांत गरज आहे आणि खरं तर शरीरापेक्षा मन सुदृढ असणे अधिकच आवश्यक आहे. आणि हे सर्व ही मुले संस्कारक्षम आहेत तोवर केल्यास उपयोग. सध्याचा काळ ताणतणावाचा, प्रचंड स्पर्धेचा. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी पालक हवा तेवढा वेळ देत नाहीत.
देऊ शकत नाहीत. ते मुलांचे आईवडील असतात, पण खऱ्या अर्थाने पालक नसतात. आता पेच सोडवलाच पाहिजे. मुलांमध्ये एक अशी क्षमता देऊन की ती योग्य दिशा निवडून एकाग्रतेने प्रगतिशील राहतील. तेव्हा आपल्या मुलामुलींना एका विषयाकडे कल आणि क्षमता असताना दुसऱ्याच विषयात काम करावे लागत आहे अशी खंत भविष्यात वाटू नये. कधीही न भरून निघणारे वेळेचे नुकसान होऊ नये. वेळ निघून गेल्यावर मागे वळून पाहताना डोळ्यात निराशा दाटून येऊ नये. घेतलेल्या शिक्षणाचा मार्ग योग्य असावा. यासाठी एक विनंती आहे, आपल्या इतर प्रयत्नांसोबत दशा दिशा देवतांचा विचार करून हा मार्गसुद्धा पडताळून पाहावा. नुकसान तर काहीच नाही, मिळाले तर सुखच मिळेल. नमस्कार, शुभम भवतु.